पुणे सोलापूर महामार्ग यवत या ठिकाणी मध्य ठिकाणी लोखंडी ब्रॅकेट टाकल्यामुळे प्रवासी नागरिकांना ब्रॅकेटवरून उडी मारून यावा लागत आहे. पुणे सोलापूर महामार्गावरती ब्रॅकेट लोखंडी ब्रॅकेट टाकल्यामुळे यवत नागरिकांची अलीकड पलीकड जाण्याची मोठी कसरत करावी लागत आहे आणि या ठिकाणी महिलांना त्या लोखंडी ब्रॅकेटवरून उड्या मारून जावं लागतंय. तर गावकऱ्यांच्या वतीने काय सांगाल तुम्ही नानासाहेब?
सग- सगळ्यांची तीच मागणी आहे. त्या मागणीला आम्ही पाठिंबा देतो आणि लवकरात लवकर ते प- पुला घालून रस्ता व्हावा अशी सगळ्यांची इच्छा तीच आहे. कुणाची इच्छा नाही असं काही नाही, सगळ्यांची इच्छा तीच आहे.
आपल्याकडे बाजार आठवडे बाजार भरतो आणि त्या आठवडे बाजारात भरण्यासाठी हा एक मेन रोड आहे आपल्याला बाजारात जाण्यासाठी. दुसरा रोड महालक्ष्मीपासून एक आहे आणि तिसरा रोड तिकडे ग्रामीण रुग्णालयाच्या त्या बाजूने आहे. परंतु जर मोठा बाजार भरला तर हे तिन्ही रोड जाम होतात आणि या साईडला समजा भरतगाव असेल, कासुरी असेल, बोरियांदी, भांडगाव ह्या साईडच्या लोकांना जर आली ना तर त्याला भुयारी मार्गाशिवाय बाजारात यायला दुसरा मार्ग नाहीये. त्याच्यामुळं काळभैरव मंदिराच्या पाठीमागचा जो हायवे रोडचा पूल आहे त्या पुलाखाली चार मोरे आहेत. त्या चार मोऱ्यांपैकी एक मोरी जर खुली केली तर बाजारात थेट पालखी मैदानापर्यंत जाण्याचा मार्ग सुरळ होईल.
ही मोरी लवकरात लवकर सरकारने चालू करावी हीच मागणी आहे, दुसरी काय नाही आमची मागणी. ती मोरी चालू करावं म्हणून बऱ्याच वेळा पाठपुरावा केला कागदोपत्री, तर ती मोरी काय अजून चालू झाली नाही. लवकरात लवकर ती मोरी चालू करावी अशी समस्त ग्रामस्थांच्या वतीने आम्ही आग्रहाची विनंती करतो.
की रोड प्रशासनवाले हे सांगतात की तो भुयारी मार्ग जो होतोय रोडपाशी त्याचा अंतर लांब आहे आणि त्याच्यामध्ये एक प्रकारे दूषित वायू तयार होईल म्हणून ते रोड करायला तयार नाहीयेत.
झाला तरी हरकत नाही म्हणा, तो रोड करा लवकर तयार.
नाही नाही, त्यांनी अंडरग्राऊंड गटर केल्यावर काही दूषित वायू वगैरे तयार होणार नाही.
हा,
तशी सुविधा करावी रोडवाल्यांनी.
आहे.
आणि महाराज, तसं जाळ्या ओपन जाळ्या उंचीच्या केल्या ना तर त्यांना वरून काहीच अडचण नाही.
अहो ते माळ आलेली आणि कालच्या पालखी टायमाला आम्ही बघून गेले, पालखीच्या टायमाला येऊन बघून गेले ती
हो, नाही, आता पालखीच्या वेळेस नाही का, पालखीच्या टायमाला स्वतः आमदारांनी सांगितलं होतं त्यांना.
हो,
आणि करतो म्हणजे आणले कुठे गेले?
हा,
पालखीच्या टायमाला म्हणलं होतं करतो, पण त्यांनी काही लक्ष दिलं नाही.
हा, पालखीच्या टायमाला त्यांनी कबूल करून केलेलं नाही तयार.
पालखीच्या वेळेस आमदारांनी सुद्धा त्यांना सूचित केलं होतं अधिकाऱ्यांना.
ते लवकरात लवकर तयार करावं अशी विनंती आहे सगळ्यांची.
यवत ग्रामस्थांच्या वतीने हा भुयारी मार्ग चालू करावा यासाठी सर्व नागरिकांनी की तो मंदिराच्या पाठीमागचा दुपदरी पाऊल रस्ता चालू व्हावा.
हरकत नाही.
हा, आणि त्या पुला घालून सोपं होईल, पुला घालूनच करा.
पुणे सोलापूर महामार्गावरील ब्रॅकेट टाकल्यामुळे महिलांची अशी अवस्था पाहायला मिळत आहे. सोलापूर महामार्ग यवत या ठिकाणी मध्य ठिकाणी लोखंडी ब्रॅकेट टाकल्यामुळे प्रवासी नागरिकांना ब्रॅकेटवरून उडी मारून यावा लागत आहे. ही परिस्थिती स्थानिक लेवलला सर्व महिलांची झालेली आहे.
या ठिकाणी पाहता भुयारी मार्ग हा लांब अंतरावर असल्यामुळे, भुयारी मार्ग कमीत कमी इथून दहा मिनिटाच्या अंतरावर असल्यामुळे यवत बस स्टॉप या ठिकाणी मुख्य चौकामध्ये नागरिकांना जाण्याची व्यवस्था करणं अपेक्षित होतं, परंतु तसं झालं नाही. या उलट पुणे सोलापूर महामार्गावर मध्य ठिकाणी लोखंडी ब्रॅकेट लावण्यात आलेले आहे आणि हे लोखंडी ब्रॅकेट लावल्यामुळे या लोखंडी ब्रॅकेटवरून प्रवासी नागरिक हायवे मार्गाच्या अलीकडे पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतात. हायवे रोड प्रशासनाने या ठिकाणी असलेला भुयारी मार्गाच्या एक ब्रिज आहे आणि त्या ब्रिज खालून रस्ता करणं अपेक्षित आहे. हायवे प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे आणि रोड प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे आणि जाणीवपूर्वक नागरिकांची अडचण निर्माण करत आहे. यवत या ठिकाणी पुणे सोलापूर महामार्गाच्या दोन्ही बाजूला नागरिकांची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. पुणे सोलापूर महामार्गावरती भुयारी मार्ग अंतर लांब असल्यामुळे नागरिकांना वळसा घालून प्रवास करावा लागतो आणि हायवे रोडच्या मध्य ठिकाणी लोखंडी ब्रॅकेट लावल्यामुळे नागरिकांना येण्या जाण्यासाठी फार कसरत करावं लागते. त्यामुळे रोड प्रशासनाने या पुलाच्या खालून पायदळ रस्ता सुरू करण्याची नागरिकांकडून मागणी केली जात आहे, परंतु हायवे रोड प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीये आणि जाणीवपूर्वक लोकांना रोड क्रॉस करायला भाग पाडत आहे. ही वस्तुस्थिती पाहता या ठिकाणी पायदळ रस्ता चांगल्या प्रकारे होऊ शकतो. तसे पाहायला गेले तर या ठिकाणी गाव स्वच्छता अभियान राबवले जाते, परंतु या ठिकाणी अतिशय घाणीचा साम्राज्य निर्माण झालेला आहे आणि रस्ता जर या ठिकाणी झाला तर ही घाण किंवा कचरा या ठिकाणी राहणार नाही. एक प्रकारे यवत गावात स्वच्छता अभियान राबवले जाईल, परंतु या पुलाखाली असल्यामुळे या ठिकाणी सर्व हायवे प्रशासन आणि स्टँड बस स्टॉपवरील सर्व कचरा या पुलाखाली टाकला जातोय. ग्रामपंचायतीने याकडे गांभीर्याने लक्ष देणं काळाची गरज आहे.
यवत गावातील पूर्वकालीन वढा आहे आणि या वड्याचे पाणी जात आहे. या पुलाखाली चार मोरे आहेत. त्या चार मोऱ्यांपैकी एका मोरीतून पायदळ रस्ता सुरू करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. पुणे सोलापूर महामार्गावरती कचरा डेपो निर्माण झालेला दिसून येत आहे. या पुलाखाली कचरा डेपो आहे आणि हा कचरा अनेक वर्षापासून पडलेला आहे. या ठिकाणी महामार्गाच्या पुलाखालून जर पायदळ रस्ता चालू केला तर हा कचरा देखील जाईल आणि या ठिकाणी कुठलेही दुकानदार, हॉटेल मालक या पुलाखाली कचरा टाकणार नाहीत. त्यामुळे या ठिकाणी पायदळ रस्ता चालू झाल्यास ही सर्व नागरिकांना सोयीस्कर पडणार आहे. ग्रामपंचायत आणि रोड प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे आणि हा कचऱ्याचं साम्राज्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. या कचऱ्यामुळे दुर्गंधीचं प्रमाण जास्ती वाढलेलं आहे आणि आजाराला आमंत्रण अशी परिस्थिती यवत गावातील श्री काळभैरव मंदिराच्या पाठीमागे निर्माण झालेली दिसून येत आहे. यवत ग्रामपंचायतच्या माध्यमातून कचरा निवारण करण्यासाठी रोज सकाळी कचरा गाडी गावामध्ये फिरत असते, तरी देखील यवत बस स्टॉपच्या हॉटेल आणि काही व्यावसायिक दुकानदार आहेत यांचा नेहमी कचरा या पुलाखाली पडत असतो आणि या ठिकाणी या मोरीमधून जर रस्ता तयार झाला, पायदळ रस्ता तयार झाला तर हा कचरा देखील या ठिकाणी टाकणे बंद होईल आणि आजूबाजूच्या गावातील कासुर्डी, भरतगाव, खामगाव या बाजूकडून येणारे, भांडगाववरून येणारे जे त्यांना हा रस्ता डायरेक्ट भाजीपाला मार्केटमध्ये, बाजारतळामध्ये निघू शकतो, पालखी मैदान पालखी तळामध्ये निघू शकतो. असा प्रकारे हा रस्ता तयार झाल्यास सर्व नागरिकांना सोयीस्कर होईल. परंतु याकडे हायवे रोड प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे आणि यवत ग्रामस्थांच्या सर्व नागरिकांकडून या ठिकाणावरून पायदळ रस्ता व्हावा अशी विनंती वारंवार केली जात आहे. श्री काळभैरवनाथ मंदिराच्या पाठीमागून हा रस्ता डायरेक्ट भाजीपाला मार्केट आणि पालखी तळाकडे निघू शकतो. त्यामुळे आजूबाजूच्या सर्व नागरिकांना या ठिकाणी या रस्त्याने येण्या जाण्याची अतिशय उत्तम सोय आणि व्यवस्था होऊ शकते. हा रस्ता जर तयार झाला तर डायरेक्ट भाजीपाला बाजार आणि पालखी तळ याकडे हा रस्ता जाणार आहे.
या ठिकाणी पालखी तळ आहे आणि भाजीपाला बाजार मार्केट आहे. त्यामुळे आजूबाजूच्या गावातील आलेल्या नागरिकांना हायवे क्रॉस करून डायरेक्ट बाजारामध्ये जाऊ शकतात, अशी ही व्यवस्था रोड प्रशासनाने आणि यवत ग्रामपंचायतीने करणं आवश्यक आहे आणि नागरिकांकडून वेळोवेळी या रस्त्याची मागणी केली जात आहे. हा भाजीपाला मार्केट आहे. या ठिकाणी आठवडे बाजार भरत असतो. आठवडे बाजारामध्ये सर्व हा भाजीपाला आणि पुढेही सगळं पालखी मैदान आहे, पालखी स्थळ आहे. त्यामुळे हा रस्ता डायरेक्ट बाजारामध्ये एंट्री करू शकतो.